श्रोते हो नमस्कार. थेट संवाद या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात ऐकूया ऑपरेशन सिंदूर नवे आयुध ड्रोन याविषयी ड्रोन तंत्रज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञ डॉ राहुल बोराडे यांची कृष्णा शिंदे आणि Bhavesh Brahmankar यांनी घेतलेली मुलाखत. तर ऐकूयात.
श्रोते नमस्कार. श्रोते हो, ऑपरेशन सिंदूर या आपल्या सैन्याने जी शौर्यगाथा आपल्या पुढे मांडलेली आहे आणि याच्यामध्ये जे तंत्रज्ञान वापरलं गेलं, जे AI तंत्रज्ञान वापरलं गेलं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा वेगवेगळ्या साधनांचा वापर केला गेला आणि त्याच्यातलं एक महत्वाचं साधन होतं ते म्हणजे ड्रोन. आता ड्रोन तंत्रज्ञान हे नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर राहुल बोराडे सरांना आमंत्रित केलेलं आहे आणि ते ड्रोन तंत्रज्ञानामधले तज्ज्ञ आहेत आणि ड्रोन तंत्रज्ञानामधली त्यांची जी कारकीर्द आहे ती खूप मोठी आहे आणि आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहेत. डॉक्टर राहुल बोराडे सर, आकाशवाणीच्या वतीने आणि आपली मुलाखत ऐकणाऱ्या असंख्य श्रोत्यांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. नमस्कार. आणि माझ्यासोबत आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत पत्रकार Bhavesh Brahmankar.
नमस्कार. नाशिक आकाशवाणीने ह्या ज्या पद्धतीने आम्हाला बोलवलं आणि या ज्या सिंदूर आणि या सगळ्या गोष्टी संदर्भात माहिती देण्यासाठी बोलवलं त्याबद्दल नाशिक आकाशवाणीचे आभार मानतो आणि श्रोत्यांनाही माझ्या माध्यमातून जे काही नॉलेज देता येईल त्याचं आम्ही सर आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करू.
बोराडे सर, आता ड्रोन आपण म्हणतो, सर्वसामान्य माणसाने ना लग्नामध्ये एक ड्रोन कॅमेरा जाताना वगैरे बघितला असतो किंवा काही जे पालक असतात ते मुलांना ड्रोन किंवा उडणारं हेलिकॉप्टर असं छोटंसं खेळणं वगैरे अशा पद्धतीनेच सर्वसामान्य जनतेला ड्रोन याविषयी आतापर्यंत जी माहिती असलेली की ड्रोन म्हणजे आपण लग्नामध्ये फोटो शूटिंग होत असताना तो जो एक्सपर्ट असतो, कॅमेरामॅन असतो, तो वगैरे उडवतो. पण ड्रोन टेक्नॉलॉजी अशा मोठ्या मोठ्या गोष्टींसाठी, मोठ्या मोठ्या कारणांसाठी वापरली जाते. त्यामध्ये वेगवेगळ्या खूप अशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये हे तंत्रज्ञान वापरलं जातं. तर ड्रोन नेमकं काय आहे आणि कशा कशात वापरलं जातं ते आमच्या श्रोत्यांना सर्वप्रथम सांगा.
सर, आपण विचारलेला प्रश्न हा जनतेच्या आणि श्रोत्यांच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. ड्रोन ही टेक्नॉलॉजी खरं पाहायला गेलं तर ड्रोन हा पहिल्या महायुद्धात 1917ला यूज झालेली टेक्नॉलॉजी आहे.
बर
त्यावेळेस अमेरिकेने पहिला ड्रोन बनवला होता आणि तो रिमोट कंट्रोल ऑपरेटेड विमान होतं.
बर
मग त्यामध्ये पुढे टेक्नॉलॉजी हा फक्त डिफेन्समध्ये यूज केला जाणारा विषय होता. मग त्यानंतर दुसऱ्या महायुद्धात 1930 आणि 1940ला टार्गेट प्रोजेक्ट करून ड्रोनने UK, USने रेडिओ कंट्रोल एअरक्राफ्ट बनवले. आणि आत्ताच्या आधुनिक युगामध्ये 1980 पासून इस्रायल आणि अमेरिकेने हे ड्रोन टेक्नॉलॉजी त्यांच्या लष्करासाठी वापरली आहे. आणि 2000 नंतर GPS, camera, AI वापरून नागरी उपयोगाकरता ड्रोन वापरला जात आहे. तर आपण जो बोललात की ड्रोन आम्हाला हा लग्नात वापरला जातोय, हा लग्नात फोटो शूटिंग्स आणि तो एक पूर्ण ड्रोनच्या संदर्भात विचारला 0.001% हा त्याचा खरा यूज आहे. यामध्ये आता लॉजिस्टिकने पण आपण ड्रोन टेक्नॉलॉजी वापरत आहेत. आपण ऐकलं असेल की दिल्लीमध्ये स्विगी आणि झोमॅटो सुद्धा आता देणार आहे. आणि डिफेन्समध्ये तर मानव विरहित जी टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे मनुष्याची हानी न होता ज्या पद्धतीने युद्ध केलं जात आहे त्या पद्धतीने हा ड्रोनचा उपयोग होत आहे. ही एक अतिशय सुंदर विमानाची टेक्नॉलॉजी आहे. विमान ज्या पद्धतीने आकाशात भरारी घेतं त्याच पद्धतीने फक्त हे मानवविरहित आहे. याला आपण इंग्रजीमध्ये अनमॅन्ड एरियल व्हेकल म्हणू शकतो.
सर, आपण सांगितलं की प्रामुख्याने जे आपल्याला सर्वसाधारणपणे ड्रोन दिसतात तर ते म्हणजे शूटिंगसाठी, फोटोग्राफीसाठी. आता तुम्ही सांगितलं की युद्धामध्ये जो काही वापर होतो पहिल्या महायुद्धाचा आणि दुसऱ्या महायुद्धाचा, आताच भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्यामध्ये ड्रोन या तंत्रज्ञानाचा आणि जे तुम्ही म्हटलात मानवविरहित वाहन ज्याला अनमॅन्ड एरियल व्हेकल म्हणतात, तर त्याचा प्रामुख्याने वापर झाला. तर पाकिस्तानचे बरेच ड्रोन आपण नष्ट केले, तर ते तुर्की बनावटीचे होते हे पण सिद्ध झालं. पण युद्धामध्ये ड्रोनचा वापर का वाढतोय, त्याचे मागची कारणं नेमकी काय वाटतात तुम्हाला?
सगळ्यात महत्वाचा विषय आहे, ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण मानवाची म्हणजे त्या सैन्याची हानी थांबवतो. एक मनुष्य ज्या वेळेस एखादा सैन्य बनवण्यासाठी जे मेहनत लागते, टेक्नॉलॉजी आपण कंटिन्युअस यूज करू शकतो. आणि दुसरा ड्रोनचा हे एक टेक्नॉलॉजीचा असा आहे की आपण त्याला पटकन कॅच करायला थोडासा उशीर होतो, त्यामुळं मोस्टली वापरतात. परंतु आता त्याच्यावर सुद्धा खूपशा गोष्टी सैन्याकडे अवेलेबल आहेत, त्यामुळे ती ड्रोनची टेक्नॉलॉजी वापरली जात आहे.
सर, आता तुम्ही म्हटले की लष्करामध्ये ड्रोनची टेक्नॉलॉजी वापरली जाते, तर ड्रोन हे वेगवेगळे असतात का मग? म्हणजे समजा लष्करात वापरलं जाणारं ड्रोन, शेतीमध्ये वापरलं जाणारं ड्रोन किंवा सर्वसामान्य नागरिक जे वापरतात ते ड्रोन, तर यांची साईज, यांचा आकार, यांचा प्रकार, याच्यामध्ये असं वेगळं तंत्रज्ञान असतं का?
सर, आपण अत्यंत व्यवस्थित असा हा प्रश्न विचारला आहे.
आता माणसांनी म्हणजे सर्वसामान्याने वापरणाऱ्या ड्रोनसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन आहेत. भारतीय नागरिक विमाना चालन महासंचालनालय यांनी ड्रोनचे काही नियम बनवले आहेत, तर त्या नियमात पालन करून ड्रोन चालवावा.
बरोबर.
आणि डिफेन्समध्ये जे ड्रोन्स आहेत त्याची टेक्नॉलॉजी वेगळी आहे, त्याचं वजन वेगळं आहे, त्याची घडण वेगळी आहे. आणि आपण जे ड्रोन वापरतात मोस्टली आपण जे वापरतो त्या डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशनने ड्रोनचे काही प्रकार सांगितले आहेत. एक नॅनो ड्रोन आहे, त्याचं वजन 250 ग्रॅम पेक्षा कमी असणाऱ्या ड्रोनला नॅनो ड्रोन म्हणतात. उडवण्याची उंची त्याची 50 फुटापर्यंत असते. ते घरगुती वापर आणि शालेय वापराकरता आपण उपयुक्त करू शकतो. दुसरा मायक्रो ड्रोन आहे. मायक्रो ड्रोन 250 ग्रॅम ते 2 किलो पर्यंत वापरला जातो, परंतु त्याची DGCA ला नोंदणी करणं आवश्यक आहे. आता आपण लग्नामध्ये किंवा कुठे ड्रोन बघत असाल तर आपण याची खात्री करावी की ते ड्रोन वापरणारे ड्रोन DGCA का रजिस्टर आहेत का, कारण आपली सुरक्षा आणि आपली सेफ्टी याचं पण लोकांनी बघावं. दुसरा आहे स्मॉल ड्रोन, तो 2 किलो ते 25 किलो पर्यंत असतो. तो व्यवसायासाठी तुम्ही उपयोगी करू शकता. तो मोस्टली सर्वेक्षण म्हणजे तुमचं सर्वे आणि मॅपिंगला यूज होतो आणि शेतीच्या उपयोगासाठी तो 25 किलो पर्यंत काम करू शकतो. पुढचा मिड साईज ड्रोन आहे, त्याचं वजन 25 किलो ते 150 किलो पर्यंत होतो. याच्यासाठी तुम्हाला हा औद्योगिक क्षेत्रासाठी वापरला जातो. याच्यासाठी तुम्हाला नियमात बांधूनच काम करावं, DGCA दिलेले नियमच पाळावे. आणि त्याच्या पुढे आहे लार्ज ड्रोन. लार्ज ड्रोन हा 150 किलोहून अधिक आहे. तो सरकारी कामासाठी आणि लष्करी विभागासाठीच वापरला जातो आणि हे अत्यंत नियंत्रित आणि उड्डाणापूर्वी कुठल्याही ड्रोनच्या उड्डाणापूर्वी त्यांची मंजुरी घेणं आपल्याला आवश्यक आहे. मी आपल्या आकाशवाणीच्या माध्यमातून गावोगावी असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्यांना डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशननी नियम बांधून दिलेले आहेत, त्या नियमात राहून आपण करावं. जसं ऑपरेशन सिंदूर आहे, त्यांच्यासाठी डिफेन्ससाठी काही नियम वेगळे असतात, परंतु आता ड्रोन सिंदूरमध्ये ऐकला जात आहे. परंतु आम्हाला असं सांगू इच्छितो सर की ड्रोन छोटा असो की मोठा असो, त्याचे नियम पाळून त्याचं लोकांनी ज्ञान घ्यावं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बऱ्याचदा ते नियम पाळले जात नाही, असं तुमचा अनुभव आहे किंवा तुमचं निरीक्षण आहे का?
असं माझं निरीक्षण म्हणण्यापेक्षा आपण पण बघत असाल, आमचं फक्त सूचना आपल्याला आहे की जनसामान्यांनी बी कुठल्याही लग्नात ड्रोन उडत असताना आता या ज्या सगळ्या सिंदूरच्या घटनेनुसार आपण खूप ब्लेस्ड देश आहोत, आपण खूप अनुभवी लोक आहेत, तर आपल्याला या गोष्टी माहिती आहेत.
बर.
म्हणून आम्हाला सांगणं असं भाग पडतं की कुठलीही गोष्ट करताना ती नियमात बसून करावी. ड्रोन हा न्यूजला ऐकून देशाने वापरून म्हणून ड्रोन उडवणं फोटोग्राफर लोकांना म्हणजे जे पण छायाचित्रकार आहेत त्यांना माझी अशी विनंती आहे की आपल्या सोबतचा असलेला जो मित्र किंवा जो व्यावसायिक आहे त्यांनी ड्रोनचं परवानगी घ्यावी.
सर, याचं प्रशिक्षण वगैरे असतं कुठं?
त्याचं प्रशिक्षणाचा विषय तुम्ही पहिले डायरेक्टर जनरल सरकारने जी नियमावली दिली त्याच्यातनं बघावं.
बर
डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशनच्या वेबसाईटवर जावं. म्हणजे मी भारतीय नागरी विमान चालन संचालनालय जे आहेत त्याच्या आपण जर संकेतस्थळावर गेलात तर आपल्याला तिथे त्याची संपूर्ण माहिती मिळेल.
बर, म्हणजे ड्रोन चालवायचं किंवा ड्रोन उडवण्याचं जे प्रशिक्षण असणार आहे ते त्या वेबसाईटवर.
प्रशिक्षण म्हणण्यापेक्षा सर आपण त्या प्रशिक्षणावर वेगळं बोलूया.
बर,
त्याची मंजुरी घेणं किंवा ते नियंत्रित क्षेत्रात उडवलं गेलं पाहिजे.
हा, म्हणजे आपण ड्रोन ज्या कार्यासाठी वापरणार आहोत त्याची मंजुरी घेणं आवश्यक आहे.
हो, अत्यंत महत्वाचा विषय आहे. म्हणजे सिंदूरच्या आपण जसं सुरक्षिततेचा आज जसं तुम्ही बाहेरील सुरक्षिततेचा विचार करताय तसं तुम्ही अंतर्गत सुरक्षिततेचा पण विचार करा.
म्हणजे सर्वसाधारणपणे आपल्याकडे जे दिसणारे ड्रोन आहे ते खरोखरच मंजुरी घेऊनच उडवले जातात किंवा त्याचा उपयोग केला जातो किंवा नाही, हा खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे असं आपल्याला म्हणायचंय.
हा, हो हो,
बरं, एकदा तपासून पाहावं ते.
हा, एकदम.
आपण जर कधी आपण जर तसा ड्रोनवाला आपण जर हायर करत असू तर तपासून पाहू.
हा, हे हे ऑपरेशन सिंदूरच्याच उद्दिष्टावरच आपली ही जी चाललंय.
बरोबर
बाहेरील सुरक्षा बघण्यासाठी आपले जे काही सैनिक आहेत ते करताय, परंतु अंतर्गत सुरक्षा ही जबाबदारी तुमची माझी आहे.
बरोबर.
सिंदूरमध्ये वापरलेले ड्रोन, वापरलेली टेक्नॉलॉजी ही फार पुढची टेक्नॉलॉजी आहे आणि आपण जे अँटी ड्रोन सिस्टीम्स आहेत ती पण एक वेगळी टेक्नॉलॉजी आहेत. मग ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून एक युद्ध जिंकता येतं. जसं इस्रायल हमासचं तुम्ही आता कंटिन्युअस न्यूजला बघत असाल तर त्या अनुषंगाने ते आपण वापरू शकतो. तर तसंच त्यामुळेच आम्हाला आपल्याला सांगायचं की त्या विषयात आम्ही खूप दिवसापासून आहोत, खूप दिवसापासून अभ्यास करत आहोत. आज तसाच अभ्यास सर्वांनी करावा.
सर, तुम्ही आता एक विषय काढला की ड्रोन विरोधी प्रणाली म्हणजे अँटी ड्रोन सिस्टीम, तर ती नेमकी काय आहे आणि त्याचा वापर कसा केला जातो?
आता अँटी ड्रोन सिस्टीम जे आहे, आता सगळे ड्रोन्स हे एका टेक्नॉलॉजीवर वापरतात, म्हणजे सगळे हे रिमोट कंट्रोल ऑपरेटेड असतात.
एक ड्रोन असतो तो आपण व्हिज्युअल करून बघतो, एक आपल्या डोळ्याच्या बाहेर गेल्यानंतरून पण ड्रोन फ्लाय होतात. तर ती जी टेक्नॉलॉजी आहे ती एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवर चालणारी टेक्नॉलॉजी असते. मग त्यासाठी जी अँटी ड्रोन सिस्टीम्स डेव्हलप होत आहे, बऱ्याचशा anti drone system laser base आहेत, काही ड्रोन सिस्टीम असतात की फ्रिक्वेन्सी बेस्ड असतात.
तुम्ही एक उल्लेख केला की आपण ते बघू शकतो ड्रोनच्या माध्यमातून खालची बाजू जी आहे, म्हणजे ड्रोनचा वापर फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी किंवा मिसाईल टाकणे हे दोन तीनच उपयोग आहेत की याच्यापेक्षा वेगळे काही उपयोग आहेत ड्रोनचे?
याच्यापेक्षाही भरपूर ड्रोनचे उपयोग आहेत. ड्रोनने टेक्नॉलॉजीच्या पेक्षा मी पहिल्यांदाच सांगितलं आपल्याला, ड्रोन हे लॉजिस्टिकचं पण कारण म्हणजे वाहतुकीचं खूप मोठं कारण होऊ शकतो. आपण बघत असाल की ड्रोननी अनमॅन्ड व्हेकल म्हणजे ड्रोनने माणूस एका मानवविरहित विमानात एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर विदाऊट कंट्रोल जाऊ शकतो. त्यावर पण खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास झाला आहे. जसं आता आपण इंडिगो एअरलाइन्स पण त्यावर काम करत आहे.
सर, तुम्ही आता विषय काढलाच आहे तर त्या अनुषंगानेच विचारायचं, जसं इस्रायल आणि हमासमध्ये जे काही आता चाललंय तर त्यामध्ये हे बघण्यात आलं की जसं आपल्याकडे मेडिकल अँब्युलन्स असते इमर्जन्सी, तर तशा पद्धतीने ड्रोन आहे की जो ड्रोन अँब्युलन्स सारखा काम करतो आणि जो काही जखमी सैनिक आहे किंवा नागरिक आहे त्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अक्षरशः हवेतून घेऊन जातो. त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता हा आपण अत्यंत व्यवस्थित प्रश्न विचारला की सैन्याच्या एअर अँब्युलन्स किंवा मेडिकल इव्हॅक्युएशनच्या उद्दिष्टाने विचारलेला प्रश्न आहे. तर लागणारे युद्ध सामुग्रीमध्ये कसं रोड आणि या कनेक्टिव्हिटीपेक्षा ते अत्यंत व्यवस्थित पद्धतीने ह्या ड्रोन्सने माणसं पण एअरलिफ्ट करण्याची टेक्नॉलॉजी आहे आणि लागणारी औषध सामुग्री आहे ती आपण कुठल्याही भागात ड्रोनच्या माध्यमातून पाठवू शकतो.
सरांनी जो प्रश्न उपस्थित केला की याच्या प्रशिक्षणाचं काय, कारण आता ड्रोन हे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे, नवीन आहे, त्याच्याबद्दल कुतूहल आहे, उत्सुकता आहे, तर या संदर्भात शास्त्रोक्त प्रशिक्षण घेणं पण खूप महत्वाचं आहे. मग हे प्रशिक्षण नेमकं कुठे भेटू शकतं? जसं मुक्त विद्यापीठ आहे, मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून पण एक कोर्स चालवला जातो आणि जो आपल्याच संस्थेच्या माध्यमातून संलग्न आहे, तर त्या कोर्स विषयी आपण काय सांगाल?
आपण
मी याला एक जोडू इच्छितो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ड्रोन दिदी नावाची पण एक कन्सेप्ट आणली होती.
हो
त्या ड्रोन दिदीला पण वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. पण नेमकं हे प्रशिक्षण कसं घ्यावं, कुठं घ्यावं, हे इतर आपले जे समाज बांधव किंवा ज्या इतर ज्या महिला असतील किंवा शेतीतले काम करणारे आपले शेतकरी बांधव असतील त्यांना पण हे माहिती होणं गरजेचं आहे. ड्रोन दिदी म्हणजे नेमकं यांनी प्रशिक्षण घेतलं कुठं, यांनी शेतीमध्ये ह्या ड्रोन चालवतायत, या गोष्टी आपल्या समाजासाठी माहीत होणं गरजेचं आहे.
सर, आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जी संकल्पना केलेली आहे ती अत्यंत महत्वाची आहे.
टेक्नॉलॉजीचा अभ्यास करणं किंवा कुठलंही प्रशिक्षण घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान साहेबांचं असं म्हणणं आहे की आपला जो देश आहे हा युवकांचा देश आहे, हा टेक्नॉलॉजीच्या सोबत चालला पाहिजे. आणि आपण विचारलेल्या प्रश्नाला मी मागे पण सांगितलं, डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशननी मान्यता प्राप्त संस्थेकडनंच आपण प्रशिक्षण घ्यावं. काय होतंय सर, महाराष्ट्र राज्याची जी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आहे, ह्या अशा शासनाच्या मान्यताप्राप्त संस्थेकडनं किंवा ड्रोन कॉर्पोरेशन ही एक संस्था आहे, या सगळ्या उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या पहिल्या संस्था आहे की यांनी मोदीजींची जी ड्रोन दिदी जी संकल्पना आहे की माझी कुठलीही दीदी, माझी कुठलीही महिला, माझी कुठलीही कन्या ही प्रशिक्षित पाहिजे, ती स्वावलंबी बनावी. आणि युद्धामध्ये सुद्धा आपण आता बघितलं असेल की लेफ्टनंट असतील, ग्रुप कॅप्टन्स असतील, कॅप्टन असतील, कर्नल असतील, या महिला आहे आणि यांना ह्या विषयाचं प्रशिक्षण मिळावं या दृष्टीने त्यांनी हा संकल्पना केली आहे. आपल्याला जर याचं शास्त्रोक्त पद्धतीने आणि शासनाच्या माध्यमातून प्रशिक्षण घ्यायचं असेल तर महाराष्ट्र राज्य यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे, ड्रोन कॉर्पोरेशन आहे, डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशनची जी नियमावली आहे त्या नियमात राहून, कारण हा सुरक्षेचा विषय आहे, सुरक्षेबरोबर सेफ्टीचा पण विषय आहे, तर आपण प्रशिक्षण आपले श्रोत्यांमध्ये जसं ॲग्रिकल्चर ड्रोन आहे, फोटोसाठी ड्रोन आहे म्हणजे शेतीसाठी, सिनेमॅटोग्राफी, आपण आता इतकं प्रशिक्षणाची गोष्ट बोललोय तर सगळ्यात म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. आता काल परवा पाऊस पडला, ही पण एक परिस्थिती होती. औषध वितरणाची जो आपला प्रश्न होता, औषध वितरण करू शकतो, वाहतूक करू शकतो, भूसर्वेक्षण करू शकतो. अशा मोठ्या प्रमाणात ड्रोनचा वापर करून शेतकऱ्यांचं जे वेळ जातोय म्हणजे भूसर्वेक्षणापासून शेतीच्या कामांसाठी, तर ड्रोनचं आपण शास्त्रोक्त पद्धतीने प्रशिक्षण घ्यावं, शासनाच्या मान्यता प्राप्त संस्थेकडनं घ्यावं, डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन म्हणजे संचालनालय विमानचलन यांच्याकडनं घ्यावं, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाकडनं घ्यावं, असं मी आपल्याला सांगू इच्छितो.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की ज्या कोणी विद्यार्थ्याला, तरुणाला, तरुणीला, इच्छुकांना ड्रोनचं प्रशिक्षण घ्यायचंय त्यांनी DGCA किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या वेबसाईटला भेट द्यावी. तिथे त्यांना त्या ज्या नोंदणीकृत किंवा अधिकृत संस्था आहेत त्यांची यादी बघायला मिळेल आणि त्या अनुषंगाने ते योग्य ठिकाणी योग्य संस्थेमध्ये प्रशिक्षण घेऊ शकतील.
आपण अत्यंत व्यवस्थित बोललात सर, की आपण काय होतोय आत्ताच्या युवा पिढीला किंवा आपल्यासारख्या तरुणांना किंवा आपल्यापेक्षा ज्येष्ठ डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन या अनुषंगाने वयाच्या 65वी पर्यंत मोदीजींच्या संकल्पनेने, प्राईम मिनिस्टर साहेबांच्या, की आपण वयाच्या 65वी पर्यंत ड्रोन प्रशिक्षणाचं, ड्रोन चालवण्याचं लायसन्स मिळवू शकतो. म्हणजे आपण त्यांना रिमोट पायलट सर्टिफिकेट किंवा रिमोट पायलट लायसन्स मिळू शकतं. आणि हे लायसन्स विना चालवणं हा भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत आपल्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होतो.
तर
तर हे आपण आपल्या श्रोत्यांपर्यंत पोचवा की आपण जी काही गोष्ट चालवतो ती, जसं मोटार व्हेकल ऍक्ट आहे तसंच DGCA काही ऍक्ट आहेत.
सर, आता ऑपरेशन सिंदूर झालं. आपण ऑपरेशन सिंदूरशी बोलताना म्हटले की ड्रोनचा वापर हा लष्करी कारवाई करताना देखील वापरला जातो, इतर कारवाई तर करत असताना वापरला जातो. लष्कराला तसं प्रशिक्षण देखील दिलेलं असतं. आता तुम्ही म्हटले की इतर जे वापर करते असतात त्यांना देखील एक परवाना आहे, तो मिळाल्यानंतरच ते तसं ड्रोन वगैरे आपलं चालवू शकतात. मग ते शेतीमध्ये असेल, सिनेमॅटोग्राफीत असेल, फोटोग्राफीत असेल किंवा इतर कोणत्या व्यवसायात असेल. तर लष्करामध्ये जी कारवाई केली गेली, आता जी सध्या ऑपरेशन सिंदूरच्या दृष्टीने मी म्हणतोय, तर ती कारवाई करत असताना ड्रोन नेमकं कसं काम करतो?
सर, आपण व्यवस्थित प्रश्न विचारला. भारत पाकिस्तान सीमेवर ड्रोनचा उपयोग सीमा भागात घडणाऱ्या घुसखोरी, तस्करी आणि हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी केला जातो.
बर.
विशेषतः पंजाब आणि जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी ड्रोनद्वारे शस्त्र व ड्रग्जची तस्करी केली जाते असं आपण बऱ्याचशा माध्यमातून ऐकतो. तर सुरक्षा दलाने अनेक वेळा हे ड्रोन पकडले, पाडले आहेत. सुरक्षा यंत्रणेसाठी ड्रोन ही प्रणाली अत्यंत महत्वाची आहे. भारतीय सीमा लष्कर म्हणजे सीमा रक्षा दल आणि DRDO यांनी स्वदेशी ड्रोन विकसित केलेले आहेत, जे गुप्तचर माहिती गोळा करण्यासाठी मदत पडते. खास करून आपल्या मेक इन इंडियामध्ये स्विच आणि रुस्तुम नावाचे ड्रोन हे भारतीय लष्करासाठी वापरले जातात.
बर सर, त्याची कार्यप्रणाली कशी असते? म्हणजे ड्रोनमध्ये नेमकं काय काय फिक्स केलेलं असतं? म्हणजे
सर, आता ड्रोन हा दोन प्रकारचा आपण त्यांच्या कार्यप्रणाली विचारला आहे. ड्रोन हायब्रिड ड्रोन असतो की ज्याला एक टर्बो, आपण त्याला प्रोपेलर ऑपरेटेड ड्रोन असतात आणि दुसरे फिक्स विंग ड्रोन असतात.
हां हां बर.
अशा पद्धतीने वापरले जातात. सैन्यात विशेषतः फिक्स विंगवाले ड्रोन वापरले जातात.
आणि त्याच्यात सगळं जे ऑटोमायझेशन आहे ते सगळं असतं.
त्याच्यात सगळं ऑटोमायझेशन असतं.
हां.
त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्यानुसार घुसखोरी करणारे, तस्करी करणाऱ्या या हालचाली टिपता येतात आणि आपल्याला सैन्याला पाहिजे असलेला टार्गेट हवेतच पकडला जातो.
बर बर.
यासाठी पण तो उपयोग होतो.
आणि आपल्याला जे अम्युनेशनचा जो मारा करायचा असेल
ते जे आपल्याला ॲनिमेशनचा जो मारा करायचा असतो त्यासाठीच मी आपल्याला मगाशीच सांगितलं की त्याच्यामध्ये त्या पद्धतीने तंत्रज्ञान बसवलेलं आहे.
बर.
जसं की आता आपण विचारलं, पाकिस्ताननी देखील ड्रोन खूप फ्लाय केले, त्यांनी चिनी ड्रोन केले, खास करून विंग लॉंग सेकंड सारखे लढाऊ ड्रोन त्यांनी प्रयत्न केला.
हा.
पण भारत यावर सतर्क, म्हणजे भारत सरकार आपलं सतर्क राहून ती तंत्रज्ञान उपयोगी घेऊन त्यांचे ड्रोन आपण निष्क्रिय केलेत.
बर. सर, याच्या कक्षा साधारण किती असतात की कोणत्या कक्षेपर्यंत कोणता ड्रोन कोणत्या, म्हणजे एक ढोबळ मानाने एक उत्सुकता म्हणून विचारतोय.
आपण अत्यंत व्यवस्थित सर प्रश्न विचारलेला आहे. तर ढोबळमानाने मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, nano drone, micro drone, small drone, medium size drone आणि लार्ज ड्रोन. जो मायक्रो ड्रोन आहे तो 50 फुटापर्यंतच आपण आकाशात भरारी घेऊ शकतो.
बरोबर.
बाकीचे जसं 150 किलोचा ड्रोन आहे तो त्याच्या क्षमतेनुसार हवेत जाऊ शकतो.
बर. आता लष्करी जे ड्रोन आहेत त्यांचं वजन 150 किलोच्या पुढे किंवा 150 किलोचा ड्रोन आता तुम्ही आपण मगाशी म्हणताना म्हटलं, तर साधारण त्याला ऑपरेट करणारा सैनिक आणि ड्रोन याच्यातलं अंतर किती असू शकतं?
हा, ते आता हा आपण अत्यंत व्यवस्थित हा प्रशिक्षणाच्या हिशोबाने ज्यावेळेस आपण प्रशिक्षण देतो तर त्या संदर्भात सरकारचे जे नियम आहेत त्यांनी 160 बाय 60 मीटर्स मध्ये त्यांना आपण प्रशिक्षित करतो.
बर
आणि हे व्हिज्युअलाइजच्या बाहेरचा म्हणजे आपण डोळ्याने बघू न शकणाऱ्या इतक्या हवेच्या इतक्या उंचीपर्यंत जाऊ शकतो.
बर. म्हणजे आता जे जीवितहानी त्याच्यामुळे कमी झाली, आपले जे सैन्य आहे त्याची जी जीवितहानी कमी झाल्यामुळे निश्चितच ही एक शौर्यगाथा आहे.
हो,
म्हणजे सैनिकांची शौर्यगाथा म्हणता बरोबर आपल्याला या तंत्रज्ञानाची देखील ही शौर्यगाथा म्हणावी लागेल.
हा या तंत्रज्ञानाचे आपण नक्कीच शौर्यगाथा म्हणू, हे तंत्रज्ञान चालवणाऱ्यांची शौर्यगाथा म्हणू, हे तंत्रज्ञानाला उत्तर देणाऱ्या आपल्या भारतीय सैन्याची शौर्यगाथा म्हणू.
बरोबर बरोबर. कारण की आत्ताच जे प्रेस ब्रिफिंग झालं त्याच्यामध्ये आपले जे DGMO म्हटलेच होते की ही जी लढाई झाली ही अत्यंत उच्च तंत्रज्ञान वापरून झालेली लढाई आहे, ही सामान्यपणे झालेली लढाई नाहीये, हे उच्च दर्जाचं जे तंत्रज्ञान आहे ते वापरून झालेली लढाई आहे.
सर, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, मी तुम्हाला एका चिनी ड्रोनचं नाव पण सांगितलं की ही टेक्नॉलॉजी भारत विरुद्ध देशात चीन सारख्या अत्यंत या क्षेत्रात असलेल्या एका देशाला आपण मागे टाकू शकतो.
बरोबर
अशी आपल्याकडे सैनिकांकडे आणि आपल्या देशाच्या माणसाच्या स्वदेशी बनावट, मेक इन इंडिया बनावट, प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी सरांच्या संकल्पनेतून झालेल्या ह्या सगळ्या गोष्टी सत्यात उतरत आहे.
बरोबर. निश्चितच आनंदाची गोष्ट आहे सर. आणि ऑपरेशन सिंदूरच्या दृष्टिकोनातून आपले जे शहीद झालेले जे जवान असतील त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि ही जी शौर्यगाथा आहे ही निश्चितच पुन्हा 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 रिपीट केली जाणारी शौर्यगाथा आहे, कारण की इतिहास हा पुन्हा पुन्हा गायला जातो, त्या पद्धतीचा ही एक शौर्यगाथा आहे. आणि याच्यामध्ये हे जे उच्च कोटीचं तंत्रज्ञान आहे, हे विकसित तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानाची देखील ही शौर्यगाथा जेव्हा जेव्हा ही शौर्यगाथा गायली जाईल तेव्हा तेव्हा या तंत्रज्ञानाची देखील शौर्यगाथा गायली जाईल. आपण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि ड्रोन तंत्रज्ञान याविषयी आम्हाला सविस्तर माहिती दिली, आमच्या श्रोत्यांना सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने, आपली मुलाखत ऐकणाऱ्या असंख्य श्रोत्यांच्या वतीने मी कृष्णा शिंदे आणि माझ्यासोबत आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत पत्रकार Bhavesh Brahmankar, आम्ही दोघंही आपला निरोप घेतो आणि आपण इथं आलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आजची मुलाखत इथं संपवतो. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर, धन्यवाद.
धन्यवाद.
थेट संवाद कार्यक्रमात आपण ऐकलीत ऑपरेशन सिंदूर नवे आयुध ड्रोन याविषयी ड्रोन तंत्रज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञ डॉ राहुल बोराडे यांची कृष्णा शिंदे आणि Bhavesh Brahmankar यांनी घेतलेली मुलाखत. याबरोबरच आजचा थेट संवाद कार्यक्रम इथे समाप्त होतोय. नमस्कार.